मुलांचं मातीशी तुटलेलं नातं पुन्हा वृद्धिंगत व्हावं यासाठी क्रीडा महोत्सव. आमदार संजय गायकवाड. बुलढाणा येथील जिजामाता प्रेक्षागार येथील स्टेडियमवर छत्रपती शिवाजी महाराज चषक राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा निमित्त राज्यभरातून आलेल्या खेळाडूंचे संघ आज सकाळी जिजामाता प्रेक्षागार येथे सराव करण्यासाठी मैदानावर उतरले असता जिजामाता प्रेक्षागारचे मैदान हे मुंबई पुणेसारख्या मैदानासारखे भरगच्च खेळाडूंनी गजबजलेले दिसले. मुंबई, पुणे, नागपूर, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, लातूर, अमरावती या सर्व विभागातून खेळाडू या छत्रपती शिवाजी महाराज राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेत सहभागी झाले आहेत. काल उद्घाटन संपन्न झाल्यानंतर आज सकाळी खेळाडूंसोबत या चषकाचे आयोजक बुलढाणा विधानसभेचे आमदार संजय गायकवाड देखील या ठिकाणी व्हॉलीबॉल खेळताना दिसून आले आणि त्यांनी व्हॉलीबॉल खेळण्याचा आनंद मनमुरादपणे लुटला. या छत्रपती शिवाजी महाराज व्हॉलीबॉल चषकासाठी जवळपास महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यातून अंडर 19 व अंडर 21 या वयोगटातील संघ सहभागी झाले आहेत. बुलढाण्यात प्रथमच असा खेळांचा महासंग्राम सुरू आहे. ही स्पर्धा कोल्हापुरात आमदार संजय बनसोड यांनी घेतली होती, परंतु त्यांना विनंती करून ही स्पर्धा बुलढाणा येथे आणली. अशी स्पर्धा बुलढाणा येथे पहिल्यांदाच आयोजित केली जात असल्याचे आमदार संजय गायकवाड यांनी प्रसारमाध्यमांशी बोलत असताना ही माहिती दिली. यावेळी खो खो, मैदानी खेळ, कबड्डी, कुस्ती, फुटबॉल, सध्या व्हॉलीबॉलचे सामने पुढील 2 दिवस सुरू असणार आहेत. यानंतर 25 जानेवारी ते 5 फेब्रुवारीपर्यंत क्रिकेटचे सामने होणार असून या सर्व स्पर्धेमध्ये 1.75 कोटी रुपयाचा खर्च होणार असल्याची माहिती देखील आमदार संजय गायकवाड यांनी यावेळी दिली आहे.
बुलढाणा शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज व्हॉलीबॉल चषक याचं आयोजन 2 दिवसापासून चालू आहे. महाराष्ट्रातल्या तमाम 45 जिल्ह्यामधून अंडर 18 आणि अंडर 21 ह्या सर्व स्पर्धा या ठिकाणच्या चालू आहेत. गेल्या एक महिन्यापासून हा खेळाचा महासंग्राम या शहरामध्ये सुरू आहे. सुरुवातीला खो खोचं झाली, मॅरेथॉन झाली, क्रॉस कंट्री झाली, नंतर कबड्डी झाली, नंतर कुस्ती झाली आणि परवा फुटबॉल पण संपला. आता हे व्हॉलीबॉलचं देखील 2 दिवस, आणखीन 2 दिवस या ठिकाणचा हा खेळाचं आयोजन आहे आणि 25 तारखेपासून ते 4 फेब्रुवारीपर्यंत क्रिकेटच्या स्पर्धेचं देखील आयोजन आहे. जवळपास 1.75 कोटी रुपये खर्च करून महाराष्ट्रातल्या तमाम खेळाडूंना या ठिकाणी त्यांच्या अंगी असलेलं क्रीडा कौशल्याला वाव मिळावा, चांगले खेळाडू, दर्जेदार खेळाडू या देशातनं राज्यातनं घडावे आणि मुलांचं मातीशी तुटलेलं नातं हे पुन्हा वृद्धिंगत व्हावं याचकरता हा मुलं येतात, जीवाशी बाजी लावतात, जीवाच्या आकांताने खेळतात, पडतात, जखमी होतात, परंतु आपल्या संघाला विजयी करण्याची जिद्द त्यांच्यामध्ये निर्माण होऊन राहिलेली आहे आणि हाच एक सर्वात मोठा आनंदाचा क्षण आमच्यासाठी आहे की विद्यार्थी या ठिकाणी जीव तोडून खेळतात आहे, जिंकतात आहे आणि सगळ्या प्रकारची सुविधा आम्ही या सगळ्या विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड केलेली आहे. काहीही आम्ही कमी पडू देत नाही आहे, ना खाण्याचं, ना जेवणाचं, ना कशाचं. आणि ही स्पर्धा कोल्हापूरला माननीय मंत्री महोदय संजय बनसोड साहेबांनी घेतली होती, परंतु आम्ही विनंती केली, मुख्यमंत्र्यांनी विनंती केली आणि त्यांची कोल्हापूरची स्पर्धा त्यांनी आम्हाला बुलढाण्याला दिली आणि बुलढाण्याच्या इतिहासातली हा पहिला योग आहे की अशा प्रकारचं खेळाचं आयोजन या ठिकाणी आमच्या धर्मवीर आखाडा धर्मवीर चषकच्या वतीने या ठिकाणी केलं जात आहे.